स्वतःकडे काहीही कागदपत्रे नसताना आम्ही स्वतः लष्करात काम केलेले आहे अशी बतावणी करून बनावट कागदपत्रे साई संस्थांना सादर करून सुरक्षा व्यवस्थेत अधिकारी पदावर काम करून कुशल कामगारांचा पगार लाटणाऱ्या बनावट माजी सैनिकाविरुद्ध अखेर साई संस्थानचे कार्यकारी अधिकारी गोरक्ष गाडीलकर यांनी कारवाई करत माणुसकीच्या नात्याने त्यांना अकुशल पगार देऊन शिपाई पदावर त्यांची गच्छंती केली. साई संस्थांना फसवणाऱ्या या माजी सैनिकाबाबत दैनिक राष्ट्र सह्याद्री व Rashtra Sahyadri News चॅनलने आवाज उठवून अखेर न्याय मिळवून दिल्याने राष्ट्र सह्याद्रीचे शिर्डी परिसरात अभिनंदन होत आहे. गेल्या 3 महिन्यापासून साईबाबा संस्थानच्या सुरक्षा यंत्रणेत बोगस बनावट माजी सैनिक असल्याच्या संशयावरून संस्थानने बनावट माजी सैनिक पडताळणीसाठी कार्यवाही केली होती. त्याबाबत संबंधित सिक्युरिटी एजन्सी यांना पत्र लिहून आपल्याकडे असणाऱ्या माजी सैनिकांची कागदपत्रे पडताळणीसाठी मागणी केली होती व त्यासाठी जिल्हा कल्याण समितीकडून समितीचे अध्यक्ष लेफ्टनंट कर्नल कोरडे यांच्या पथकाने संस्थांच्या कामगार कार्यालयात त्या माजी सैनिकांची कागदपत्र पडताळणी केली होती. त्या पडताळणीत सुमारे 26 बोगस माजी सैनिक असल्याचं उघड झालंय. सदरचा अहवाल कामगार अधिकारी यांनी कार्यकारी अधिकारी यांच्याकडे पाठवला होता. सदर अहवाल कार्यकारी अधिकारी यांच्याकडे सादर होऊनही त्यावर कार्यवाही होत नसल्याने अखिल भारतीय भ्रष्टाचार संघर्ष समितीच्या महिला जिल्हाध्यक्ष सौ रोहिणी पवार यांनी आंदोलनाचा इशारा दिला होता. त्यानंतर तब्बल 3 महिन्यानंतर संस्थांनी त्या अहवालावर शिक्कामोर्तब केले असून सुरक्षा अधिकारी, बंदूकधारी व सुरक्षा निरीक्षक या पदावर कुशल कामगारांचा पगार लाटणाऱ्या बनावट माजी सैनिकांना पायउतार करत त्यांना 1 सप्टेंबर 2025 पासून शिपाई पदावर नियुक्ती केली आहे. ज्या बनावट माजी सैनिकांवर कारवाई झाली त्यांची नावे पुढीलप्रमाणे: विजय साहेबराव गुडघे, सुरक्षा अधिकारी ते शिपाई, राहणार सोनेवाडी, तालुका कोपरगाव, जिल्हा अहिल्यानगर. विजय नामदेव लाडवंशी, ज्ञानेश्वर धोंडीबा कांडेकर, साजन भानदास झिंजुर्डे, भाऊराव विष्णू झिंजुर्डे, विनोदाथ रामकृष्ण आहेर, दत्तात्रय भास्कर काळे, अशोक केशव तांबे, मारुती नाना कालेवार, सुनील अर्जुन गाढवे, सुजित एकनाथ थेटे, सुनील बाबासाहेब गांगवे, रवींद्र भास्कर घेगडमल, प्रभाकर बाळासाहेब खांदे, भाऊसाहेब निवृत्ती खैरनार, रामदास राधाकिशन गोरडे, महेश रमेश सोनवणे, माधव निवृत्ती बनकवाड, शरद लक्ष्मण पगारे, विठ्ठल जगन्नाथ रक्ताटे, रावसाहेब गंगाधर सांगळे, भारत कोंडाजी कडभाने, अमोल अशोक गोसावी, ईश्वरलाल देवचंद असरवाल, शिवाजी सुभाष जाधव, साहेबराव नामदेव माळी. दरम्यान साईबाबा संस्थानला फसवणाऱ्या या तोतया माजी सैनिकांचे निलंबन करून त्यांच्यावर संस्थानने फसवणुकीचा गुन्हा दाखल करणे गरजेचे होते व त्यांनी घेतलेला कुशल कामगारांचा पगार वसूल करणे गरजेचे असताना त्यांना संस्थांच्या सेवेत ठेवून दया दाखवत त्यांची पाठराखण केली आहे. याबाबत श्री गाडीलकर यांची आम्ही थेट भेट घेऊन त्यांच्यावर कठोर कारवाई करण्यासाठी मागणी करणार असल्याची प्रतिक्रिया अखिल भारतीय भ्रष्टाचार संघर्ष समितीच्या जिल्हाध्यक्ष रोहिणी पवार यांनी दिली आहे. राष्ट्र सह्याद्री न्यूजसाठी प्रतिनिधी अशोक दुशिंग, शिर्डी.
नमस्कार, रोहिणी पवार, भ्रष्टाचार निर्मूलन समिती जिल्हाध्यक्ष.
साईबाबा संस्थांच्या बनावट माजी सैनिकाच्या निर्णयाबाबत आम्ही समाधानी असून साईबाबा संस्थांमध्ये बोगस कागदपत्रे सादर करून संस्थांना फसवणारे या तोतया माजी सैनिकाचे निलंबन करून त्यांच्यावर संस्थांनी फसवणुकीचा गुन्हा दाखल करणे गरजेचे होते. तसेच त्यांनी इतके वर्ष फुकट कुशल कामगारांचा पगार वसूल करणे गरजेचे असताना त्यांना संस्थांनी त्यांच्यावर मेहरबान होत त्यांना पुन्हा सेवेत ठेवत त्यांची पाठराखण केली आहे. संस्थांना या फसवणाऱ्या तोतया माजी सैनिकांवर कठोर कारवाई करावी अशी मागणी आम्ही श्री गाडीलकर यांची भेट घेऊन करणार आहोत. जय हिंद, जय महाराष्ट्र.